नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बोलणार आहे आपण पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी ज्यांचं वय एका वर्षानं वाढलं त्यांना परत संधी मिळेल का? तर पहा, भरपूर विद्यार्थ्याच्या कमेंट आलेल्या आहे माझ्या अदर व्हिडिओवर. आता प्रत्येक घटकासाठी प्रत्येक पॉईंटवर मी व्हिडिओ बनवतो. पोलीस भरतीची प्रत्येक अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो आणि त्या अदर व्हिडिओवर भरपूर विद्यार्थ्याचे एकच जास्त कमेंट दिसत आहे मला की सर यावर्षी वय वाढून भेटेन का, खरंच वय वाढ होईल का? म्हणून या प्रत्येक विद्यार्थ्यांना माझं उत्तर म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आता बा प्रत्येकाला कमेंट देऊ शकत नाही, प्रत्येकाला उत्तर देऊ शकत नाही, ठीक आहे, म्हणून एक व्हिडिओ बनवून राहिलो. त्या व्हिडिओमध्ये ज्याला उत्तर भेटलं, जो समाधी झाला त्यांना एक व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच अपडेटकरिता चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. यावर्षी काय होणार आहे, वय वाढ होणार आहे, कारण निव विधानसभेच्या निवडणूक आहे, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुका आहे आणि निवडणुका असल्या की पोट्याले खुश करायचं काम करते सरकार. पहा, पोलीस खाते हे गृहमंत्र्याच्या अंडरमध्ये येते, मुख्यमंत्रीच निर्णय घेते, पण गृहमंत्री काय करते, भरती. हे जे खातं आहे पोलीस खाते हे गृहमंत्र्याच्या अंडरमध्ये असते आणि गृहमंत्री म्हणजे महाराष्ट्राचा महत्त्वाचा मुख्यच झालेला आहे. मुख्यमंत्रीच्या लेवलचा माणूस आहे गृहमंत्री महाराष्ट्राचा, ठीक आहे, महाराष्ट्राचा असो का भारताचा असो, एकच लेवल असते त्याची, गृह खातं आहे ते, होम मिनिस्टर, ठीक आहे. आता बा याच्या हातात आहे वय वाढून देणं आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री काही वेगळा नाही आहे, म्हणजे आहे पद वेगळं, परंतु त्यांना घेतलेला निर्णय काय आणि यांना घेतलेला निर्णय काय, चुकीचा जर असला तर महाराष्ट्रातली सगळी सं सगळी लोकसंख्या दुखावते आणि जर निर्णय व्यवस्थित असला तर सगळेजण खुश. तर पहा, महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे यावर्षी जो निर्णय घेतलेला आहे त्यानं की वय वाढून देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि होईल का खरंच वय वाढ होणार आहे, पण किती किती वर्ष वाढून देणार पारे पोट्टो, जास्तीत जास्त एक वर्ष वाढून देईन. तुम्ही म्हणसाल मी दोन वर्ष गेली, मी तेहतीसचा झालो, मी चौतीसचा झालो आता आणि मला भरती द्यायची आहे, नाही जमत. जमन का आपलं गणित? नाही जमत. भरती कोणाला देता येईल जे चार पाच सहा महिन्यानं एका वर्षानं जास्तीत जास्त मागच्या वर्षी ज्यांचं वय गेलं निघून त्यांना भरती देता येईल फक्त, अन्यथा बाकी कोणत्याही विद्यार्थ्याला भरती देणार देता येणार नाही. कारण की वय एवढं कसं वाढून देईन, एवढे वाढून देणार नाही, दोन तीन वर्ष तीन वर्ष म्हणजे पस्तीस पस्तीस वर्षाचे पोट्टे भरती देईन, मग ते जमत नाही, येना चलवे, ठीक आहे. यावर्षी वयवाढ होणार आहे आणि होईल तर एका वर्षाने जास्तीत जास्त कधी तर तेरा जूनला हा निकाल आहे आणि कन्फर्म आणणार आहे. वय वाढल्यावर काय होईल, भरती प्रोसिजर चालू होईल असं नाही, भरती प्रोसिजर चालू होणार नाही. वय वाढल्यावर काय होईल, वय वाढल्यावर तुमची वेबसाईट पोलीस भरतीची अजून ओपन होईल. ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरला नाही त्याला फॉर्म भरायला चान्स भेटन. म्हणून तुम्ही सर्व डॉक्युमेंट काढून ठेवा वयवाढवाले, ज्यांचं डॉक वयवाढ वयवाढ प्रश्न तर विचारू राहिले तुम्ही, पण वयवाढ झाल्यानंतर तुमच्याजवळ नॉन क्रिमिनल आहे का, नॉन क्रिमिनल तुमचं नवीन काढलेलं आहे का, तारीख गेली का नाही गेली हे चेक करून घ्या पहिले. नाही तर बस वयवाढ झालं तर मग मी फॉर्म भरन, वयवाढ झालं तर मग मी प्रॅक्टिस चालू करन, वयवाढ झाली तर मग मी अभ्यास चालू करन, असे पोट्टे आहे. मग झाली वयवाढ होणार तर आहेच, आणि झाल्यावर मग काय, अरे माय नॉन क्रिमिनल डेटच गेली, असं होते मग ते. ठीक आहे, म्हणून विचार करा. या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.